Lok Sabha मतदारसंघातील रस्ता दुरुस्तीच्या मागणीसाठी खासदार सुप्रिया सुळे उपोषणाला बसणार आहेत. सातारा हायवेपासून बनेश्वरकडे जाणारा 1 किलोमीटरचा रस्ता खराब झालाय, तो दुरुस्त करण्यात यावा यासाठी ग्रामस्थांकडून सातत्यानं पाठपुरावा केला जातोय. मात्र प्रशासन काहीच कार्यवाही करत नसल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. त्यामुळे आता खासदार सुप्रिया सुळे स्वतः गावकऱ्यांच्या सोबत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करणार आहेत. अरुण मेहत्रे आमचे प्रतिनिधी फोनलाईनवरनं आपल्या सोबत आहेत. अरुण, काय सांगाल?
सुप्रिया सुळे ह्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येणारा भोर विधानसभा मतदारसंघ आणि या भोर विधानसभा मतदारसंघामधलं एक गाव बनेश्वर, या बनेश्वर पासून सातारा हायवे पर्यंत जाणारा रस्ता साधारणपणे केवळ 1 किलोमीटरचा हा रस्ता, मात्र गेल्या अनेक महिन्यांपासून हा रस्ता नादुरुस्त आहे, त्याच्यावरती खड्डे आहेत, खराब झालाय. ग्रामस्थांनी या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी प्रयत्न केले, पाठपुरावा केला, मात्र त्यांना कोणीच प्रतिसाद देत नाही आणि म्हणून ग्रामस्थ उद्यापासून आंदोलन करतायत आणि त्यांच्यासोबत खासदार सुप्रिया सुळे या देखील स्वतः आमरण उपोषणाला किंवा बेमुदत उपोषणाला बसणार असल्याचं त्यांनी ट्विट करून सांगितलंय. विशेष म्हणजे त्यांनी हे ट्विट राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना देखील टॅग केलेलं आहे. शिवाय स्थानिक आमदारांना देखील त्यांनी यामध्ये त्यांची जबाबदारी असल्याचं म्हटलेलं आहे. जिल्हा प्रशासन असेल किंवा या रस्त्याचं काम ज्यांच्याकडे जबाबदारी आहे त्या कुणाकडूनच या रस्त्याचं काम होत नाहीये, रस्ता दुरुस्त होत नाही आणि त्याकडे लक्ष वेधण्यासाठी म्हणून सुप्रिया सुळे म्हणजे एका लोकसभा मतदारसंघाच्या खासदार एका गावातल्या 1 किलोमीटर रस्त्याच्या कामासाठी उपोषणाला बसणार आहेत.
हो, निश्चितच धन्यवाद अरुण सविस्तर माहितीसाठी.